नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan, Wardangwai centre. आज आपल्याकडे नांदेडहून संतोष अवचार हे पेशंट आले होते. त्यांना पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर आपण एक 10 दिवसाचा जो उपचार केला, त्या संयुक्त उपचारामध्ये त्यांना आज किती आराम आला, आज आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ.
नमस्कार.
काही नाव सांगा यांचं.
संतोष अवचार.
बरं, कुठून आलात आपण?
नांदेडहून आलो आम्ही.
बरं, किती दिवसापूर्वी यांना पॅरालिसिस झाला?
1 महिना 10 दिवस झाले होऊन.
हो, त्याच्यानंतर तुम्ही नांदेडमध्ये दाखवलं होतं?
नांदेडमध्ये दाखवलं, परत हैदराबादला नेलं, तिथून मग सुलतानपूरला नेलं. आणि तिथून इथं आलं.
बरं, आपला हा ॲड्रेस कुठून भेटला तुम्हाला?
आम्हाला औरंगाबादहून भेटला.
अच्छा, बरं. इथं जेव्हा त्यांना आणलं होतं त्यावेळेस यांची कंडिशन कशी होती ते?
त्यांना इथं आणलं तेव्हा खूप म्हणजे हे होती, उचलून आणायला लागले दोघा तिघांनी मिळून आणि सगळं त्यांना जागेवरच होतं त्यांचं. त्याच्यामुळं.
रडू नका, रडू नका. बरं, जेव्हा जो उपचार घेतला त्या उपचारामध्ये यांना किती आराम आला?
यांना खूप म्हणजे खूप आराम आला. 5 दिवसानंतर खूप फरक वाटला मला आणि त्यांचं सगळं बाथरूममध्ये जे जागेवर करत होते ते सगळं तिथं जाऊन करायला लागले आणि एक जण धरून पण आता घेऊन आलं तर चालत यायला.
पहिले 2-3 माणसंच लागायचे.
हा, 2-3 जण लागत होते त्यांना घेऊन यायला.
त्यांना पूर्ण सगळं जागेवर असल्यामुळे सगळं आता ते इथं आल्यापासून सगळं म्हणजे बाहेर टॉयलेटला वगैरे सगळं जाऊ लागले.
जागेवर. टॉयलेटला वगैरे सगळं बाहेरच करायला चालले.
आता चालायला पण चालू लागले
हा, त्यांचं पाऊल पण आता स्वतःहून त्यांनी टाकायला लागले. इथं आलं तेव्हापासून मला खूप म्हणजे फरक वाटायला लागला आणि या 10 जे 5 दिवसामध्ये जे फरक वाटला ते आता या 10 दिवसामध्ये आणखीन फरक वाढला. आणि त्यांचं बोलण्यामध्ये जे होतं ते त्यांना एकही शब्द बोलता येत नव्हतं, पण हो नाही एवढंच येत होतं. त्या बोलण्यात पण स्पीड वाढलेली आहे त्यांची. मला खूप म्हणजे या हॉस्पिटलबद्दल चांगलं वाटलं. सगळीकडे जिथे जाऊन आले त्याच्यापेक्षा इथं खूप फरक वाटला.
रडू नका ताई. हं? तुम्हाला बोलता यायला लागलं ना? बोला बरं मग. संतोष.
हो.
म्हणा संतोष. पहिले बिलकुल बोलत नव्हते?
नाही,
आता थोडंसं बोलू लागले.
हो.
बोलू लागले. थोडं बोबडच का होईना पण बोलायचा खूप प्रयत्न करायला.
अरे बापरे.
धन्यवाद मॅडम तुमचे सरांचे.
नाही नाही, धन्यवाद काही नाही. आपल्याला पेशंट मग नीट होणं महत्वाचं आहे, आहे की नाही?